नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बलात्कार प्रकरणी स्वारगेट डेपोमधील तेवीस सुरक्षा रक्षक निलंबित. केंद्र सरकार सार्वत्रिक पेन्शन योजना आणण्याच्या तयारीत. सरकार VeerSavarkar आणि BalasahebThackeray यांना BharatRatna कधी देणार, संजय राऊत यांचा सवाल. आणि आज मराठी भाषा दिनानिमित्त मराठी भाषेचा जागर. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय News Uncut. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आज मराठी भाषा दिनानिमित्तची बातमी आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर यंदाचा मराठी भाषा गौरव दिन मुंबईमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतोय. विविध संस्थांनी या निमित्ताने आज दिवसभर कार्यक्रमांचं आयोजन केलंय. तर गेटवे ऑफ इंडिया पासून सगळीकडेच उत्साहाचं वातावरण राज्यभरात पाहायला मिळत आहे. तर राज्य सरकारच्या माध्यमातून आयोजित यशवंतराव चव्हाण राज्य वाङ्मय पुरस्कारांचं वितरण सुद्धा आज गेटवे ऑफ इंडिया येथे सायंकाळी पाच वाजता करण्यात येणार आहे. तर मुंबई विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या माध्यमातून सकाळी विशेष कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं. रामदास भटकळ यांनी मराठी भाषा स्वरूप आणि वाटचाल या विषयावर संवाद देखील साधलाय. स्वारगेट बसस्थानक परिसरात महिलेवर अत्याचार प्रकरणाची गंभीर दखल घेऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी संबंधित स्थानक प्रमुख आणि आगार व्यवस्थापक यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फत विभागीय चौकशी करण्याचे आदेश दिलेत. तर या प्रकरणी स्वारगेट डेपोमधील तेवीस सुरक्षा रक्षक निलंबित करण्यात आलेत. तर महिला प्रवाशांच्या सुरक्षेसंदर्भात आढावा घेण्यासाठी आज एसटीच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक बोलावण्याचे निर्देश देखील मंत्री सरनाईक यांनी दिलेत. केंद्र सरकार देशातील सर्व नागरिकांसाठी सार्वत्रिक पेन्शन योजना सुरू करण्याच्या तयारीत आहे. यामध्ये असंघटित क्षेत्रातील लोकांनाही समाविष्ट केले जाईल अशी माहिती मिळते. सध्या बांधकाम साइट्सवरील कामगार, घरगुती कर्मचारी आणि गिग कर्मचाऱ्यांना सरकारद्वारे चालवल्या जाणाऱ्या पेन्शन योजनांचा लाभ मिळत नाहीये. मात्र या योजनेद्वारे सर्व पगारदार कर्मचारी आणि स्वयंरोजगार असलेल्यांना लाभ मिळेल. या संदर्भात सरकार सध्या प्रस्ताव तयार करते. आणि आता पुढची बातमी ठाकरे ShivSena गटाचे संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल. VeerSavarkar आणि BalasahebThackeray या दोन हिंदू हृदय सम्राटांना BharatRatna कधी देणार, निवडणूक आल्यावर हा किताब त्यांना देणार आहात का, असा सवाल खासदार संजय राऊत यांनी भाजपला केलाय. तुम्ही नेहमी बोलता की त्यांचा आम्ही सन्मान करतो, आमच्यासाठी ते प्रेरणा आहेत, मग त्यांना BharatRatna देणं हे तुमच्या हातात आहे ना, असं म्हणत संजय राऊतांनी केंद्र सरकारवर हा निशाणा साधलाय.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी जयंत पाटील यांनी केलेला सवालाबद्दल. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मंत्री झाल्यावरच तो खटलावर येणे आणि त्यांच्या विरोधात निकाल जाणे, त्यांना मंत्रीपद सोडायच्या जवळ आणणे, हे सगळं सरकारमधीलच कुणीतरी रचतंय किंवा करतंय का, अशी शंका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी व्यक्त केली आहे. कोकाटेंच्या चुकीचं समर्थन करणार नसल्याचं सांगत जयंत पाटील यांनी वीस बावीस वर्षांनी सत्तेत बसल्यावर आपोआप हा निकाल लागला का, का महायुतीतीलच कोणी जाणून बुजून हा निकाल आणण्याची व्यवस्था करतंय का, असा सवालही जयंत पाटील यांनी उपस्थित केलाय. छत्रपती संभाजीनगरच्या तिडका शिवारात पाण्याच्या शोधार्थ विहिरीत पडलेल्या वानराला वन विभागाच्या स्थानिक पथकाने सात तासांच्या रेस्क्यू मोहिमेनंतर सुखरूप विहिरीबाहेर काढलाय. शेतकरी शेख यांना त्यांच्या विहिरीत वानर पडल्याचं लक्षात आल्यानंतर स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीने या वानराला बाहेर काढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, परंतु प्रयत्न असफल ठरल्यामुळे वन विभागाच्या पथकाला घटनास्थळी बोलवण्यात आलं. वानरास रेस्क्यू केल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात त्याला सोडण्यात आलंय.
काल महाशिवरात्रीनिमित्त ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी बुधवारी काल दोन लाखांहून अधिक भाविकांची पाच किलोमीटरची रांग होती. या रांगेतून दर्शनासाठी दहा तासांचा वेळ लागत होता. तर पुरातत्व खात्याने पेड दर्शनाला विश्वस्तांना बंदी केली होती. तर या प्रकरणामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एजंट एक ते दोन हजार रुपये उकळून थेट आतल्या रांगेत सोडत असल्याचं स्पष्ट झालंय आणि पैशांचा रेट हा भाविक कुठला रहिवासी आहे त्यांच्या भाषेवरून ओळखून त्यानुसार तो रेट ठरत होता असा आरोप तेथील भाविकांनी केलाय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्याच्या बाणेरमधील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाने महाशिवरात्रीनिमित्त भगवान महादेवास बहात्तर फूट लांब पत्र लिहून इंडिया स्टार बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये विक्रम नोंदवलाय. या पत्रात प्रत्येकाने आपल्याला महादेव शंकर भगवानाबद्दल वाटणाऱ्या भावना लिहिल्या होत्या. तसेच या ठिकाणी ब्रह्माकुमारीतर्फे प्रतिकात्मक अमरनाथ गुफा उभारण्यात आली होती. यावेळी येणाऱ्या भक्ताला आध्यात्मिक शांती आणि ध्यानाचा अनुभवही दिला जात होता.
त्र्यंबकेश्वर येथे सन दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळा कुंभमेळा प्राधिकरण निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आढावा बैठकीत दिल्यात. तसेच हा सिंहस्थ कुंभ डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठीचं नियोजन करण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले आहेत. गर्दीचं व्यवस्थापन, घाटांची संख्या, रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीचं नियोजन करणारा आराखडा करण्याचं काम सुद्धा सध्या सुरू आहे. आणि आता बातमी पाहूयात हवामान खात्याकडून आलेली. गेल्या काही दिवसांपासून वातावरणात मोठे बदल होत आहेत आणि तापमान सातत्याने वाढताना दिसतंय. सोबतच दक्षिण भारतात मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आलाय. मात्र मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भमध्ये सदोतीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पुढील पाच दिवसांमध्ये तापमानात अधिक वाढ होण्याचा अंदाज भारतीय हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. तर नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन देखील त्यांच्याकडून करण्यात आलंय. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.